तिकडे रायगडावर जरांगे पाटलांनी शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन माती कपाळी लावली. आता पुन्हा लढाई सुरू करणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. तर विरोध करणाऱ्या सुपारीबाज लोकांसाठी हा लढा नसल्याचा हल्लाबोल देखील जरांगे पाटलांनी यावेळी केलेला आहे. त्यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे यांनी.
किल्ले रायगडावर अनवाणी पायानं पोहोचलेले आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूयात. अखेर तुम्ही रायगडावर पोहोचलेच.
रायगडाच्या चरणी हे पवित्र जागा आहे. इथं यांच्यापेक्षा सर्वोच्च स्थान आपल्या मनात नाहीच आहे दुसरं कुठलंच. विश्वाचे दैवत आहे आमचं. इथं रायगडाच्या चरणी, छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन कंपाळी इथली पवित्र माती लावायची, आशीर्वाद घ्यायचा आणि लढायचं. सत्तावन्न लाख लोकांचं कल्याण झालं. त्या माध्यमातून पाच पाच पत्र प्र प्रमाणपत्र मिळाले तरी दोन करोड मराठ्यांचं कल्याण झालं. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नव्हत्या त्यांच्यासाठी राजपत्रित आदेश निघाला, अध्यादेश निघाला. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचं त्यातून कल्याण होणार. पण गोरगरिबांसाठी, विरोध करणाऱ्यासाठी हा लढा नाही. हे त्यांचं सुपारीबाज लोकांसाठी नाही. हे सामान्य माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण व्हावं म्हणून आहे. आता फक्त त्या माध्यमातून एक पत्र मिळू द्या. आता झाली दिवाळी, तुम्ही नुसती महादिवाळी बघा महाराष्ट्रात कशी असते आणि विजय सभा पण कशी असते बघा. तर त्या कायद्यातून एक प्रमाणपत्र हातात पडू द्या, मग जल्लोष राज्यातला तुम्ही बघा. आणि आता आशीर्वाद घेतलाय, घेणार आहे. आता काय नाही मागणं, आता काय अंमलबजावणी राहिली फक्त. आता काय राहिले, अंमलबजावणी राहिली फक्त. मग जे महाराष्ट्रातल्या ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत त्यांचं कल्याण झालं. हा होणारच ना. दुकानं बंद पडल्यावर त्यांना माहिती आहे ना, दुकान बंद पडलं ही कायदा एकदा अंमलबजावणी झाली की कार्यक्रमच झाला ह्या विषयाचा. फिरून आरक्षण या विषयावर आंदोलन करायचंच नाही.
मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam tv, किल्ले रायगड.